सोलापूर महानगरपालिकेनं आज अखेर 54 मीटर रस्त्याच्या कामात अडथळा ठरणारी 18 अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली आहे. पालिकेचे पथक आणि सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी संदीप कारंजे, सारिका अकुलवार हे आज सकाळी 54 मीटर रस्त्यावरील म्हणजेच जुना पुणे नाका, संभाजी महाराज चौक ते CNSला जाण्याच्या रस्त्यावरील रेल्वे पुलाजवळील देशमुख पाटील वस्ती भागात पोहोचले. त्यांच्यासोबत अतिक्रमण हटाव पथकाचे कर्मचारी होते. सुरुवातीला हे अतिक्रमण काढण्यास स्थानिकांनी विरोध केला, मात्र जादा पोलीस फोर्स मागविण्यात आला. या अतिक्रमण करणाऱ्या नागरिकांना पर्यायी जागा पालिकेने दिली आहे असे सांगण्यात आले. हे अतिक्रमण निघाल्यानंतर हा 200 मीटरचा रस्ता पूर्ण होऊन 54 मीटर रस्त्यावर वाहतूक सुरळीत होण्यास मदत होणार आहे.